लेडी टार्झन म्हणून प्रसिद्ध असलेल्या पद्मश्री जमुना टुडू यांचं नाव आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. पर्यावरण संरक्षणात त्यांच्या अमूल्य योगदानामुळे दोन हजार पंचवीसच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रपती भवनात होणाऱ्या डिनरसाठी राष्ट्रपतींनी एका खास पाहुण्याला आमंत्रित केलंय आणि त्या खास पाहुण्या आहेत पद्मश्री जमुना टुडू, ज्यांना भारताच्या लेडी टार्झन म्हणून ओळखलं जातं. आता त्यांना अशी ओळख का मिळाली तेही सांगतो. त्या झारखंडच्या पर्यावरण कार्यकर्त्या आणि सामाजिक नेत्या आहेत. जमुना यांनी दोन हजार चारमध्ये वन सुरक्षा समिती स्थापन केली, ज्यामध्ये आज दहा हजारहून अधिक महिलांचा समावेश आहे. या समितीच्या महिला तीर कमान आणि लाठ्या घेऊन जंगल माफियांविरुद्ध लढा देतात. त्यांनी पन्नास हेक्टरहून जास्त जंगलाचं संरक्षण केलं आणि रक्षाबंधनाला झाडाला राखी बांधण्याची अनोखी परंपरा सुरू केली. त्यांच्या या कामामुळे झारखंडमधली सालाची जंगलं पुन्हा हिरवीगार झाली. जंगल माफियांकडून त्यांना अनेक धमक्या आल्या, शिवाय तीन हल्ल्यांचाही त्यांनी सामना केला. तरीही जमुना यांनी हार मानली नाही. जमुना यांना त्यांच्या कार्यासाठी दोन हजार एकोणवीसमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याशिवाय त्यांना दोन हजार चौदा साली स्त्री शक्ती पुरस्कार, दोन हजार सतरा साली वुमेन ट्रान्सफॉर्मिंग इंडिया अवॉर्ड आणि इतर अनेक पुरस्कार मिळाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मन की बातमध्ये त्यांच्या कामाचं कौतुक केलंय आणि आता त्यांना राष्ट्रपती भवनात होणाऱ्या डिनरसाठी बोलवल्याने त्या चर्चेत आल्या आहेत. अशा या लेडी टार्झनबद्दल तुमची प्रतिक्रिया काय? कमेंटमध्ये नक्की कळवा.